नमस्कार, मी raju mhetre, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. इचलकरंजी येथे पंडित जवाहरलाल नेहरू, राणीबाग, भगतसिंग बाग या तिन्ही उद्यानांचे नूतनीकरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पाहूया सविस्तर वृत्तांत. पंडित जवाहरलाल नेहरू, राणीबाग व शहीद भगतसिंग उद्यान या तिन्ही उद्यानाचे नूतनीकरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. प्रमुख पाहुण्यांचे रांगोळी काढून, फटाके उडवून पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. पंडित जवाहरलाल नेहरू, राणीबाग, शहीद भगतसिंग उद्यान या बागेचे नूतनीकरणाचे उद्घाटन झाले. शहीद भगतसिंग बागेमध्ये मुलांच्यासाठी रेल्वे, या रेल्वेचा हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच महिला बाल कल्याण सभापती सौ जुलेखा पटेकरी व शिक्षण सभापती मनोज हिंगमिरे यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार सुरेश हाळवणकर, मुख्याधिकारी दीपक पाटील, पवन म्हेत्रे, नगराध्यक्ष अलका स्वामी, उपनगराध्यक्ष सरिता आवळे, तानाजी पवार, मनोज हिंगमिरे, अजित मामा जाधव, मदन झोरे, बापूसो चौधरी, सौ सुजाता कोरे, संध्या बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते.
महिला बाल कल्याण समितीच्या सभापती सौभाग्यवती जुलेखा जहांगीर पटेकरी आणि जहांगीर पटेकरी या दोघांनी विशेष लक्ष देऊन या उद्दिष्टाची पूर्तता केली. सन्माननीय आमदार महोदयांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सत्कार.
नागरिकांची सुद्धा मागणी होती, बऱ्याचशा माझ्या भगिनींची सुद्धा मागणी होती. त्या मला नेहमी म्हणायच्या की आमच्या गावामध्ये आम्ही आमच्या छोट्या मुलांना कुठे घेऊन जायचं किंवा आमच्याकडे जर कुणी पाहुणे आले तर त्यांना आम्ही कुठे घेऊन जायचं, हा त्यांच्यापुढे प्रश्न असायचा. आणि खरोखर सभापती महिला बालकल्याणच्या पटेकरी भाभींनी एक खूप चांगल्या पद्धतीनं ह्या उद्यानाच्या विषयामध्ये चांगलं लक्ष घातलं आणि एक चांगल्या पद्धतीने आपलं भगतसिंग उद्यान असू दे, राणीबाग असू दे, ह्या ज्या मोठ्या मोठ्या बागा आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सुशोभीकरण केलेलं आहे.
महिला बाल कल्याण समितीच्या सभापतींना आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बाग तयार झाली हे माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांना मनापासून पहिल्यांदा धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. इचलकरंजीमध्ये इचलकरंजी रेल्वे स्टेशन असा अभिमानाने आपल्याला ऐकायला मिळेल आणि नागरिकांना त्या रेल्वेतनं देशभरामध्ये मग तिरुपती बालाजी असेल, राजस्थान असेल, हे हातकणंगल्याला जाण्यापेक्षा इथल्या स्टेशनवरनं जाता येईल आणि रेल्वेच्या तिकिटावर इचलकरंजी स्टेशन हे नाव येईल. पण आपलं ते स्वप्न अपुरं आहे, त्याचा आपला प्रयत्न सुरू आहे. पण बालगोपालांना रेल्वे काय असते ही समजावी अशा पद्धतीची एक छोटी रेल्वे ती जहांगीरच्या कल्पनेतनं या ठिकाणी आली आणि त्या स्टेशनचं नाव पण मी बघितलं की इचलकरंजी स्टेशन असं त्याचं नाव आहे. पालिकेच्या इतिहासामध्ये जवळजवळ 125 कोटी रुपयाचा DPR नगराध्यक्षांनी यांच्या टीमने महाराष्ट्र सरकारला दिला. मी आज आपल्या नागरिकांच्या वतीनं नगर परिषदेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, मुख्याधिकाऱ्यांना हा शब्द देतो की इचलकरंजी शहरामध्ये जेवढ्या नगरपालिका स्थापन झाल्यापासून 125 वर्षामध्ये कोणत्याही शासनाने जेवढा निधी दिला नाही, म्हणजे किमान 100 कोटी आणि जास्तीत जास्त 125 कोटी रुपये या इचलकरंजी शहरामध्ये आणले जातील आणि पुढचे 25 वर्षे इचलकरंजी शहरातले उत्तम रस्ते करण्याचं नियोजन आम्ही आमच्या काळामध्ये करण्याची योजना आखलेली आहे आणि ते लवकरच काम होईल.
सभापती पटेकरी वहिनीने अत्यंत चांगल्या पद्धतीने आमदार साहेब या इचलकरंजी शहराच्या सौंदर्यामध्ये भर पाडण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये या नगरीच्या नगराध्यक्ष स्वामी वहिनींचं सहकार्य आहे, उपनगराध्यक्ष आवळे वहिनी, सर्व नगरसेवक नगरसेविका यांचं सातत्यानं या समितीला सहकार्य केलेलं आहे. या नगरीचे मुख्याधिकारी दीपक पाटील साहेब आणि डॉक्टर पवन म्हेत्रे साहेब हे दोन अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सुद्धा या बागेच्या जे विकास करायचा आहे, इथं काय आर्थिक निधीची तरतूद करून कुठल्याही योजनेला पैसे काही कमी पडू दिले नाहीत प्रशासनानं सुद्धा. नगर अभियंता चौधरी साहेब त्यांचे सर्व सहकारी यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं या तिन्ही बागेच्या कामकाजासाठी नूतनीकरणासाठी चांगल्या पद्धतीने निधी देऊन एक इचलकरंजी शहराच्या सौंदर्यामध्ये भर घालण्याचं काम या नगरपालिकेच्या माध्यमातून झालेलं आहे. आज.